आम्हाला अ, चला हवा येऊ द्यामधून एक मॅसेज आलेला आहे. डॉक्टर निलेश साबळे यांची वाईफ गौरी साबळे यांचा मॅसेज आलेला आहे की आपल्याला ल- मला वाटतं लवकरच आपण चला हवा येऊ द्या या शोमध्ये दिसणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग नाही, हा व्हिडिओ एक वाजता पोस्ट होतो. तर पाठीमागे घराच्या पाठीमागे आलोय, चिवला सोडलंय. काय खेळती बघा मस्त बघ, तुम्हाला दाखवतो. काय काय आली का? अयो अयो, हा उभं राहा. उठला गेडे. तर ही बघा ही माही आणि इकडे मंडप दिसतोय. मंडप कशाचा आहे बाळा?
लग्नाचा.
कुणाचं लग्न आहे?
काकाचा.
काकाचं लग्न आहे. किती तारखेला आहे?
अं, आज.
आज? आज लग्न आहे येड?
हो.
आज नाही, अठ्ठावीस तारखेला.
हो. अं,
माये, ए माये, लग्न कुणाचं आहे? लग्न कुणाचं आहे?
मामाचं. मामाचं.
मामाचं माहित नव्हतं का तुला? <laughs> अठ्ठावीस तारखेला लग्न आहे ना?
कोणाचं?
ती झाप किती वाढलाय आज.
केस दाखव.
तुझी कटिंग करूया. कसली स्टाईल करायची तुझी?
अशी.
हेअरस्टाईल बदलूया आपण. हा चल, आता हेअरस्टाईल बदलणार आहे आज परीची, वेगळीच काहीतरी युनिक. तर खूप दिवस झाला आता ही हेअरस्टाईल ठेवली, केस वाढवली त्याच्यामुळं, तर हेअरस्टाईल बदलण्यासाठी आता हे म्हणले महागले खेळायला लागले म्हणून आलो, म्हणलं शूट तर करावं. बघा आंब्याचं झाड किती मस्त आहे.
नको करू. हाच करायचंय.
ओय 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 ओय, काय चाललंय कोटाना? काय चाललंय कोटाना?
काही नाही.
शांत बसाव की जरा, का सारखं लक्ष द्यावं लागतं तुमच्याकडं. आव
बाबा.
काय आ शिकली का?
माकडा शिकली का?
या. अंगास काय तो बघ, बघ कसं उडत, खाली उतरायचंय. या काय चाललंय म्हणावा?
पाऊ.
आ
पाऊ.
टाऊ एचू एचुड्या ए टोक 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 तुला ढकलती का? ये म्हणती बाळा तू, ये म्हणती, ये हो, चिव ये म्हणती. हा, ये हा, ये. ही म्हणावा आमची माही आहे म्हणावा. कशी आहे म्हणा? किती आ माही म्हण, माही म्हण, माही माही. <laughs> तर मित्रांनो, अ, तर आम्हाला अ, चला हवा येऊ द्यामधून एक मॅसेज आलेला आहे.
माकडा.
डॉक्टर निलेश साबळे यांची वाईफ गौरी साबळे यांचा मॅसेज आलेला आहे की आपल्याला ल- मला वाटतं लवकरच आपण चला हवा येऊ द्या या शोमध्ये दिसणार आहोत. तर मला त्यांचा मॅसेज पडला आहे की तुम्ही नाव नंबर टाका, मी फोन करते. अजून काय फोन आलेला नाही. तर आप- आ- तसंच रश्मी सोनवणे अं, त्या ताई जाऊन आलेले आहेत. मी त्यांना कॉल केला की कसं आहे काय, तर ते म्हणतात चला उद्या शोमध्ये तुम्हाला बोलवतात, शोमध्ये बसायला तुमच्या रील्स वगैरे दावल्या जातात मोठ्या स्क्रीनवर. तर आम्ही ल लवकरच जाणार आहे चला उद्या शोमध्ये, अं, तिथं म्हणजे एन्जॉय करण्यासाठी. आता बघू, वाट बघतो आम्ही फोनची, कधी बोलवतात काय नाही. तर दोन दिवस झालं मॅसेज पडलाय अं, त्यांचा, तर बघू कधी येतोय काय. अख्खी फॅमिली, आता त्यांचा सिस्टम कसा आहे काय माहीत, पण आता बघू कधी फोन येतोय काय. तर खूप आनंद होतोय की आज परीमुळं, ह्याच्या आधी पण आम्ही गेलो होतो, डॉक्टर निलेश साबळे यांचा लॉकडाऊनमध्ये एक शो होता लावरे तो व्हिडिओ, तर त्या शोमध्ये पण आपला दुसरा का तिसराच एपिसोड आहे, तिसऱ्या एपिसोडलाच आपला व्हिडिओ दिसतोय. तर आता ह्या वेळेस पण अं, त्यांचा फोनचीच वाट बघतोय, आता आपल्याला कधी बोलवतात. आता त्यावेळेस कसं होतं, त्यांनी स्वतः टी व्हीवर डिस्प्ले केला होता, पण आता तिथं शोमध्ये जायचा चान्स आलेला आहे.
माही! काय गेलं तू?
लवकरच जाऊया, लवकरच कलर्स मराठीवर हे प्रोग्राम चालू झालेला आहे शनिवार रविवारी.
काय लागले तू केलंय? काय गेलं बाई?
शोचं नाव काय आहे बघा, अं, शोचं काय तर नाव आहे माझ्या लक्षात नाही, मी सांगेल तुम्हाला नंतर, व्हिडिओ पडतच राहतील.
हाय चल तिकडं. खेळू.
आम्ही इथून निघालो ब- तिथपर्यंत आम्ही व्हिडिओ बनवणारच आहे.
चल तिकडं. मम्मा नाव सांग काय? समजतं.
तर चला आज परीची हेअरस्टाईल बदलायची, आज नवीन हेअरस्टाईल करायची, कशी काय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय काय बाळा, काय ए काय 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 म्हण काय, हां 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 काय काय
माकडा खेळ. खेळ. खेळ.
चिवचं कधी खेळेल कधी हा रडल काय सांगत नाही, वैताग येतो म्हणून इकडं मागं येऊन बसलो, सोडलंय मम्मीनं, म्हणते खेळती कशाची खेळती, हिचा काय भरोसा नाही, पडतंय खेळ पडतंय, लेकरांवर लय लक्ष द्यावं लागतं. तर चला मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो परीची हेअरस्टाईल झालेली आहे, तर दादा तुम्हाला दाखवतो तिची हेअरस्टाईल. या बघा इकडं मागं ठेवल्यातच मम्मीनं, का ठेवल्यात?
हा, जूट. त्याचं ते वरती कराय,
काय वरती कराय?
असं कराय,
अरे असं करायला काय मग मागून असं करणार का वरी?
असं नाही, असं मग करायला
लय वाढली ती केस का नाही? इकडं उभा राहतो इकडं, लय केस वाढली ती ना. पाठीमागं काय कार्यक्रम चालू आहे?
मग बांगडा भरायचा
बांगड्या भरायचा? कोणाच लग्न आहे?
अं, काकाचं.
काका? आता काकाला काकी येणार हा, मग माझ मग माझ्यासारखंच काकाचा बी हाल होणार का नाही?
परत
होणार का? कसं हाल होणार सांग बरं.
शिळी भाकर खायची, आम रातचं खायचं शिळी भाकर.
तसं होय.
हा,
लाडात का बोलती तू?
मग तशी सवय आहे.
कसली?
पप्पा तुम्हाला दाखवते, ह्या रुमालकड बघा.
हम्म जादू आहे का?
हा जादू बघा,
मागं सरकून जादू दाव मला. हां हां काय जादू आहे दाव.
थांबा
हम्म
बघा, मी आज केलंय का
हम्म हम्म, काय करणार?
बघा, असं करायचं,
हां झाली का जादू?
ये देखो खाली में रुमाल में.
आता काय?
रुमाल में बघा, रुमालला दाखवा.
काय? हां, दावलं. हां, काय हे?
हो काही
काय झालं याचं?
ही झालं ए.
हम्म.
मग तुम्हाला बीस करून दाखवते.
ए झालं. अच्छा, म्हणजे ए बी सी डी करून दावते का रुमालची? आता बी दाखव.
ही काय आहे?
ती काय आता तूच सांग.
अहो मी शाळेत काढले ती काढले ही.
काय आहे? काय आहे ते? काय आहे सांग की. सी. जहाज काढली का सी काढली काय तो ताळमेळच नाही. हा,
ही काय आहे माहितीये का?
हळू बोल, हळू बोल. इकडे चिव झोपली आहे, उठली तर ना.
ही काय आहे? ही काय आहे माहितीये का?
हम्म.
ए.
ए उठली का नाही मला सांभाळावं लागते बघ. तुझी आई तिकडे लग्नात मागं गुतली, मला घेऊन फिरावं लागतंय.
हो का, हे काय आहे?
ती काय आता तूच सांग तोंडाना, मला तर काय समजत नाही, ती तुझी भाषा आहे.
अहो ही काय आहे माहितीये का?
हां, काय बी?
बी. बी. हा
हातात घेऊन दाखव बरं.
थांबा, नीट नीट.
दाव इकडं हात वर बघ. ते तू बसून दाव की. हां, तोंडा खाली साईड की खाली जरा. आणि आता दाव कसं. अच्छा, हे काय?
बी.
बी होय. बरं, दुसरी जादू आहे का अजून?
आता तुम्हाला दुसरं काहीतरी बनव.
किती जादू आहे त्या? पाच. आता किती आता किती झाले जादू?
चार.
तीन होय.
आता हे केलंय का असं?
आता काय बनवणार?
आता सी बनवते.
होय, बरं चल बाय बोल.
सी. आधी जादू तर होऊ द्या.
जादूले तुझी भारी, लोक बोर होतील तुझ्या जादूला. बाय बोल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
थांबा आधी जादू.
तर ओके मित्रांनो, परीचे जर कोणाला कॉमेडी व्हिडिओ बघायचे असतील तर प्रगती गावर या यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही बघू शकता.
बाबा हो का?
ह्याच्यावर काय नाही, परी फक्त ब्लॉगिंग असते परीची, चिवची.
ऐ पप्पा,
चिव बघा झोपली, मरणाचं उ एवढं उखडतंय का नाही, लय अवघड झालंय.
अय पप्पा, चपाती गेली, रोमांची चपाती.